ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाटपन्हाळे सोसायटीच्या गोदामात महाकाय अजगर खताच्या गोणीमध्ये आढळला, सर्पमित्रांकडून जीवनदान. गुहागर तालुक्यातील पाटपन्हाळे विविध कार्यकारी सोसायटीच्या गोडाऊनमध्ये खताच्या गोणीमध्ये वेटाळा घालून बसलेला महाकाय अजगराला शृंगारतळी येथील सर्पमित्रांनी पकडून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडलं.
पाटपन्हाळे विविध कार्यकारी सोसायटीचे गोडाऊन शृंगारतळी अर्बुदा स्टील सेंटरच्या समोर आहे. या गोडाऊनमध्ये सध्या खताच्या गोणी आहेत. या खताचे वाटप करावायचे असल्याने गोडाऊनमधून गोणी बाहेर काढण्यासाठी कर्मचारी विनायक जोशी, सचिन कदम व प्रमोद चव्हाण हे गेले होते. गोणी काढत असताना वेटोळा करून बसलेला सुमारे सहा फुटी अजगर त्यांनी पाहिला. त्यांनी शृंगारतळी येथील सर्पमित्र अरमान मुजावर यांना तातडीने बोलावले. मुजावर यांनी त्याला आपल्या कौशल्याने पकडलं व नैसर्गिक अधिवासात मुक्त केले. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.